नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, आता सकाळी आपण एक शॉर्ट व्हिडिओ बघितला होता की ज्यामध्ये आपण ही नारळाची झाडं बघितली होती आणि आज दुपारनंतर लगेच आपण हे लोडिंगचं नियोजन घेतलेलं आहे. साडेतीनशे नारळ आपल्याला धुळ्यासाठी लोडिंग करायचं आहे. आता धुळे म्हटलं तर नाशिक साईड, धुळ्यामध्ये ऑलरेडी आपली साखरी वगैरे या भागात कस्टमर आहेतच आणि प्रॉपर धुळ्यासाठी हे साडेतीनशे नारळाचं लोडिंग करायचं चालू आहे. आणि हे नारळ म्हटलं तर Lotan Naral मित्रांनो. आता बऱ्याच वेळा आपण green dwarf, Malaysian green dwarf बऱ्याच जाती ऐकल्या असतील, त्यातलीच ही एक अशी बुटक्यामधली लोटन जात आहे. लोटन म्हणजे जमिनीपासून याला नारळ चालू होतात मित्रांनो आणि मलेशियन ग्रीन ड्वार्फसारखंच. आता त्या जातीवर जास्त बोलणार नाही आपण, आता ऑलरेडी त्याचे व्हिडिओ भरपूर आहेत माझ्या चॅनलवर, ते तर ते तुम्ही बघू शकताय, त्यातून तुम्हाला ती डिटेल माहिती मिळू शकते. तर Lotan Naral, लोटन म्हणजे आता त्याच्या नावासारखंच आहे, एकदम जमिनीपासून लोटांगण घातल्यासारखं नारळ, म्हणजे थोडक्यात जमिनीपासूनच नारळ त्याला लागायला चालू होतात. आणि वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे चारशे म्हटलं तरी नारळ ॲव्हरेज आपल्याला मिळतात. आता ही जात पाण्यासाठी वापरली जाते मित्रांनो, प्युअर फक्त पाण्यासाठी. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ आपण टू इन वन नारळ म्हणतोय, तसा हा लोटन हा फक्त पाण्यासाठी शहाळं म्हणून वापरला जातोय. आता ही रोपाची उंची बघू शकतोय की दोन वर्षाची ही रोपं आहेत. तेरा तेराच्या बॅगला म्हणजे तेरा तेरा चौदा सोळा अशा बॅग आहेत. बॅग आता कमी जास्त भरलेल्या असतात अवेलेबिलिटीनुसार. आणि हे लावल्यानंतर आपल्याला फक्त तीन वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. आणि बघू शकतोय कशा पद्धतीनं आता हे थप्पी लावून नियोजन करायचं चालू आहे. बघू शकतोय रोपाची उंची म्हणली तर आठ दहा फूट उंची आहे. आता मित्रांनो याची लागवड म्हटलं तर आपल्याला बांधावर पंधरा पंधरा फुटावर असेल किंवा प्लॉटमध्ये झिगझॅग पंधरा बाय पंधरा असेल किंवा आपल्याला अठरा बाय अठरा वीस बाय वीस जर काय आंतरपीक घ्यायचं असेल तर करता येते. आणि तीन वर्षातच आपल्याला ह्याला नारळ चालू होतात. आता रोपं लावत असताना शेणखत, लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट हे आणि मोठं मीठ टाकून रोपं लावायचे आहेत. आणि बाकी व्हरायटी आपण ज्या नारळाच्या लावतो त्या पद्धतीनंच त्याला बाकीचं खत पाण्याचं शेड्यूल आहे मित्रांनो करायचं. आता यानंतर आपण मलेशियन ग्रीन डॉर्फची थोडीशी रोपं बघणार आहोत, ती कशा साईजमध्ये आहेत काय. मलेशियन ग्रीन डॉर्फ तीन वर्षात उत्पादन चालू होणारी टू इन वन जात, शाळा आणि खोबरं या दोन्हीसाठी चालणारी अशी ही मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे मित्रांनो. आपण आता पूर्ण प्लॉट बघणार आहे.
हे बघू शकतो असं आता भरपूर रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत. Green dwarf, Malaysian green dwarf असेल आणि लोटन बघू शकतो. अशा गाड्या लोडिंग करायच्या चालू आहेत आपल्या. अशा पद्धतीनं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी नर्सरी मलकापूर या गावी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. नर्सरीवर येण्यासाठी अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात. आता बघू शकतोय धुळ्याच्या पार्टीचं काल बुकिंग आलेलं आहे आणि आज लगेच आपण लोडिंग करायचं नियोजन घेतलेलं आहे. कोल्हापूरवरनं पिकअप गाडी आपण मागवलेली आहे. रोपांची आपल्याकडे क्वालिटी जी आहे ती एक नंबर, सर्व्हिस एक नंबर आहे. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे.
परत ही नाराज होईल एक तर घ्या. तुम्ही एखादं लिंबू घेणार आणि एखादा नारळ घेणार.
महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना, यासाठी आपलं बिल चालतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.